रामराम शेतकरी मित्रांनो, कांदा, कापूस आणि सोयाबीन दराच्या चढ उतारामुळे व्यथित झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देणार असल्याचे आश्वासन केंद्रीय वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांनी दिले. राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष तसेच पर्यावरण संतुलन टास्क फोर्स अध्यक्ष पाशा पटेल यांनी पीयूष गोयल यांच्या 83 मूर्ती मार्ग येथील निवासस्थानी भेट घेतली. यानंतर पाशा पटेल यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला. पटेल यांनी सांगितले की वर्ष 2021 ते 2024 या काळादरम्यान महाराष्ट्रामध्ये कापूस, सोयाबीन आणि कांदा या पिकांच्या बाजारभावामध्ये चढउतार झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचे सांगितले. याविषयी केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव, रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव आणि वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांच्याशी या विषयावर तोडगा काढण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या संबंधित शेतीमालाचे आयात निर्यात धोरण आणि आयात शुल्क याबाबत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याशी तातडीने बैठक घेऊन या विषयावर ठोस निर्णय घेणार असल्याचे केंद्रीय वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांनी स्पष्ट केल्याची माहिती पटेल यांनी यावेळी दिली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि केंद्रीय वाणिज्य मंत्री यांची उच्चस्तरीय बैठक देखील आयोजित केली जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. महाराष्ट्रातील शेती प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी केंद्रीय मंत्री पीयूष गोयल यांच्याशी एक तास बैठक झाल्याचे सांगत या बैठकीमध्ये सर्व मुद्द्यावर तपशीलवार चर्चा झाली असून लवकरच धोरणात्मक निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असेही पटेल यांनी यावेळी स्पष्ट केले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.